Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली 10 वर्षांपासून आपल्या 24 तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, 9970962259 व 8888731414.
पुणे ग्रामीण पोलीस दलाची दमदार कामगिरी. कामशेत पोलिसांकडून 56,92,000 रुपयांचा गांजा जप्त करण्यात आलाय. 22 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांना त्यांचे गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार ताजे तालुका मावळगावच्या हद्दीतून जुन्या हायवेकडून ताजे गावाकडे जाणाऱ्या रोड मार्गे मळवली लोणावळ्याकडे चार इसम त्यांच्या ताब्यातील सिल्वर रंगाचे वेर्ना कारमधून गांजाची वाहतूक करणार असल्याची माहिती मिळाल्याने लागीच त्यांनी वरिष्ठांना कळवले. बातमीचा आशय सांगून उपविभागीय पोलीस अधिकारी लोणावळा विभाग यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे दोन पथके तयार करण्यात आली. या पथकांच्या उपस्थितीमध्ये पंचांच्या उपस्थितीमध्ये सापळा लावण्यात आला. त्यानंतर मिळालेल्या बातमीप्रमाणे एक वेर्ना कार नंबर MH 14 GY 0550 ही जुने हायवे रोडने ताजे गावाकडे आलेली दिसली. यावेळी सापळा लावलेल्या पथकाने कारवाईसाठी तयार पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना निरीक्षक रवींद्र पाटील यांनी सूचनेप्रमाणे छापा घातला. कारची व डिक्कीची पाहणी केली. यावेळी या डिक्कीमध्ये एकूण 98 किलो वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला आहे. सदर कारमधील अभिषेक अनिल नागवडे वय 24 वर्ष, प्रदीप नारायण नामदास वय 25 वर्ष, योगेश रमेश लगड वय 32 वर्ष, वैभव संजीवन चेडे वय 23 वर्ष, सर्व राहणार PMT stop जवळील मराठी शाळेजवळ, कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांना गांजा बाळगलेबद्दल ताब्यात घेऊन छाप्यातील मिळून आलेला एकूण 98 किलो वजनाचा गांजा, एकूण 48,50,000 रुपये किमतीचा गांजा तसेच 8 लाख रुपये किमतीची वेर्ना कार, 42,000 रुपये किमतीचे 3 मोबाईल हँडसेट असे एकूण 56,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.
सदर मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त केला असून त्यानुसार या 4 जणांवर कामशेत पोलीस स्टेशनला गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम सन 1985चे कलमनुसार विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील हे करीत आहेत. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके.
नमस्कार, मैं सत्यसाई कार्तिक, उपविभागीय पुलिस अधिकारी लोनावला. अगस्त 22 रोजी प्रभारी अधिकारी कामशेत रविंद्र पाटिल को एक गोपनीय इंफॉर्मेशन मिली थी कि ताजे गांव से मलवली और लोनावला की तरफ एक हुंडई वरना गाड़ी जा रही है जिसमें अमली पदार्थ है. तो उन्होंने तुरंत ट्रैप लगा के चेक किया तो 4 आरोपी के साथ 98 किलोस गांजा उसमें गाड़ी में मिली थी. तो चारों आरोपी जो शिरूर तालुका के रहने वाले हैं उनके ऊपर NDPS act के तहत गुना दाखिल किया है. ये केस में टोटल 56 लाख 92,000 वर्थ मुद्देमाल जब्त किया है. ये कार्रवाई संकल्प नशा मुक्ति अभियान के अंतर्गत की हुई है. संकल्प नशा मुक्ति अभियान पिछले एक साल में लोनावला उपविभाग में पुलिस के तरफ से शुरू किया गया है. ये अभियान ड्रग अब्यूज और ड्रग एडिक्शन को दूर करने के लिए स्टार्ट किया गया है. ये अभियान के अंतर्गत अभी तक पिछले एक साल में 71 केसेस NDPS act के तहत रजिस्टर हुए हैं. इसमें 102 आरोपी अभी तक हम लोग ने उनके ऊपर कार्रवाई किया है और टोटल 1 करोड़ 96 लाख वर्थ मुद्देमाल अभी तक जब्त हुई है.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.